नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवते आम्ही काय खरेदी केलं आहे काल. तर बघा, हे बघा, हे आणलेलं आहे साऊंड. साऊंड माझ्या मुलांना खूप आवडतो आणि हे असं आपण कुठं बी उचलून नेऊ शकतो, जास्त मोठा बी नाही काही नाही. आणि त्याला एक छोटंसं मागून बटन आहे, ते बटन असं दाबलं की लगेच लाईट पुढून चालू होते आणि साऊंड बी चालू होतो. लाईट अशी कलरची लाईट आहे बघा, त्यात साऊंड चालू होतो. आणि साऊंडसोबत ना असा एक छोटासा माईक बी आलेला आहे. माझी मुलं शाळेतून आले की ह्यात बोलतात, दोघं गाणे म्हणतात. ह्यो माईक बघा कसा आहे, माईक भेटलाय त्याच्यासोबतच, त्याच्यात बोलता बी येतं आपल्याला. माझ्या मुलांना शाळेतून आलं की तेवढंच काम असतं, ते साऊंड सोडतच नाही, चार्जिंग झाली की त्याला साऊंडच बसतेत घेऊन जवळ. आणि ह्या राख्या आणल्यात बघा मी. राख्या मला सारखं जायला होत नाही ना, म्हणून मी rakhi घेऊन आलेली आहे. कालच आणलेत मी राख्या येताना. बघा मग आता राख्या कशा आहेत. दोनच राख्या आणल्यात, एक मुलासाठी आणि एक माझ्या मिस्टरसाठी. त्या दोघांना बी माझी मुलगी बांधती rakhi. आणि मला जायला होत नाही म्हणून मी घेऊन आले कालच. बघा राख्या कशा आहेत. ही आणलेली आहे मुलासाठी आणि ही दुसरी जी आहे ना ती माझ्या मिस्टरासाठी आणली. बघा राख्या कशा आहेत. मला तर खूप आवडल्यात राख्या, तुम्ही सांगा कशा आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मग आणि चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.